नमस्कार. हॉस्पिटलमध्ये गोपाळ हा बेशुद्ध असतो. तिथे श्रीकला असं चित्र निर्माण करत असते की तिला गोपाळची खूपच काळजी आहे. गोपाळच्या बाजूला बसून गोपाळचा हात हातात घेत श्रीकला रडण्याचं नाटक करत असते. गोपाळ, गोपाळ उठ ना, काय झालंय तुला? तू असा कसा बेशुद्ध पडू शकतोस? गोपाळ, गोपाळ, तू मला सोडून नाही जाऊ शकत. आता तिथे बाजूला असलेल्या अधोक्षजला श्रीकलाचं हे वाक्य ऐकायला आलेलं असतं आणि अधोक्षज आता भलताच श्रीकलावर चिडतो. तो बोलू लागतो, ए बावळट श्रीकला, काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, ए अधोक्षज, आधी तर मला बावळट बोलणं बंद कर, बावळट नाहीये मी. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तुझी हिंमतच कशी झाली गोपाळ दादाबद्दल असं बोलायची? त्यावर श्रीकला म्हणत असते, गप्पा बस, फक्त दादा दादा करून काही होत नसतं. एवढंच जर तुला काही वाटत असतं ना तर आता तू त्याच्या बाजूला बसून त्याचा हात हातात घेऊन त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला असतास, पण अजूनही तुला तसं वाटत नाहीये. याचा अर्थ फक्त तू नावापुरता त्याला दादा दादा म्हणतोस. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, तुला तर आता तुझी लायकी दाखवूनच देतो. आणि अशातच आता थेट अधोक्षजने श्रीकलाला धरलेलं असतं मागून आणि खेचलेलं असतं बाहेर. अधोक्षज म्हणत असतो, तू ना एकदम नालायक बाई आहेस. आधी तर तुला चांगलंच माहिती आहे गोपाळ दादा फक्त बेशुद्ध झाला आहे, त्याला थोडासा मुका मार आणि थोडासा खरचटलेला आहे, त्यामुळे तो बेशुद्ध आहे. आणि तरीही तू हे वाक्य वापरतेस की तुला काहीच होऊ देणार नाही आणि तू मला सोडून जाऊ शकत नाही. तुझी हिंमतच कशी झाली ग असं वाक्य वापरायची? त्यावर श्रीकला म्हणत असते, आधी तर मला सोड, अशा पद्धतीने तू मला धरलं आहेस ना, मी जर तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार केली ना तर जाशील बाराच्या भावात. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, नाही घाबरत मी तुला, मला माहिती आहे तू कशी असते. उगाचच खोटे नाटे आरोप माझ्यावर टाकून तू मला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतेस हे मला चांगलंच माहिती आहे. तरीही मी तुला घाबरणार नाहीये, कारण मला माहिती आहे तुझ्यासारख्या बाईशी कसं वागायचं, कसं लढायचं. अशातच आता श्रीकलाने ठरवलेलं असतं की या अधोक्षजला 2-3 कानाखाली देत फरफटत पोलिसात नेऊन याची तक्रार करूया. आणि अशातच आता शेवटी श्रीकलेने अधोक्षजवर हात उचलायला घेतलेलाच असतो आणि तेवढ्यात श्रीकलेचा हात कोणीतरी मागून धरलेला आहे. श्रीकला एकदम अवाक होते. कोण आहे कोण ज्याने माझा हात धरलाय? अशा जोशामध्ये श्रीकला मागे वळते तर गोपाळ हा शुद्धीवर आलेला असतो आणि त्यानेच श्रीकलेचा मागून हात धरलेला असतो.
गोपाळ इशाऱ्याने श्रीकलेला म्हणत असतो, हे काय करतेस तू आणि तुझी हिंमतच कशी झाली माझ्या लहान भावावर हात उचलायची? त्यावर मात्र श्रीकला गोपाळला शुद्धीवर आलेलं बघून एवग अवाक होते. मात्र अधोक्षज हा प्रचंड खुश झालेला असतो. तो म्हणत असतो, गोपाळ दादा, तू शुद्धीवर आलास, खरंच तुला बघून मला खूप बरं वाटलं. आणि अशातच आपण पाहतोय आता गोपाळने श्रीकलाचा हात झटकत तिला दिलेलं असतं ढकलून. गोपाळ म्हणत असतो, तू ना फक्त ड्रामा करतेस इकडे येऊन, तुला काय वाटलं आम्हा सगळ्यांना कळणार नाही की तुझ्या या चेहऱ्यामागे खोटा चेहरा देखील दडलेला आहे? त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ, मी तुझी होणारी बायको आहे, तरीही तू माझ्या विरोधात असं कसं काय बोलू शकतोस? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तू स्वतःच ठरवलंस का की तू माझी बायको होणार आहेस? अगं स्वप्नात सुद्धा मी तुझ्याशी लग्न करण्याचा किंवा तुझ्याशी मैत्री करण्याचा विचार देखील करणार नाही, कारण मला कळून चुकलं आहे की तू फक्त माझा वापर करून इंदूला त्रास देऊन त्या दिग्रसकरांच्या वाड्यावर हक्क गाजवण्यासाठी आली आहेस. त्यावर आता तिथे इंदू आलेली असते. इंदू गोपाळला शुद्धीवर आलेला बघून खूप खुश होते. ती म्हणत असते, गोपाळ, खरंच विठुरायाने माझं ऐकलं. त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, हो इंदू. आणि अशातच आता अतिथाई करणाऱ्या त्या श्रीकलेला शेवटी इंदूने सणसणीत थोबाडीत देत असं म्हटलेलं असतं, आता या हॉस्पिटलच्या आसपास देखील दिसलेस ना तर लक्षात ठेव, कुठेतरी उलटं टांगून मिरचीची धुरी देईन आणि त्यानंतर तू कायमस्वरूपी या गावातून नष्ट होशील. त्यावर लगेचच आता श्रीकलेला कळून चुकलेलं असतं की आपला इथे खूप जास्त अपमान होतोय, आपल्याला इथे न थांबलेलं बरं. आणि श्रीकला तिथून जायला निघते. त्याचवेळी मोठ्या बाई येतात आणि श्रीकलेला थांबवतात. त्या म्हणत असतात, काय गं श्रीकला, अशी अशी हार मानतेस तू? या इंदूने काही दोन शब्द तुला म्हटले तर तू निघालीस? अगं तिला पलटवार करायचा. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, उगाचच तिला काही शिकवू नका, आधीच तुमचं भांड सगळ्यांसमोर उपडं करून ठेवलंय मी, आता तुमची चार चौघात उरली सुरलेली लाज काढायला भाग पाडू नका. तुम्ही आणि तो मोहितराव मिळून माझ्या विरोधात जे कट रचताय ना ते सगळं काही मी आता पोलिसांना सांगणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ, आधी तर तुला काही खरं माहिती नाहीये, त्यामुळे तू मला अडकवण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, एक वेळ मी तुम्हाला नाही अडकवणार, पण जर तुम्ही या श्रीकलेला प्रोत्साहन देणार असाल ना, तर मात्र मला तुमच्या विरोधात कठीण आणि सक्त कारवाई करावीच लागेल. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा, खरं तर मी माझ्या आईच्या विरोधात जाण्याचा प्रश्नच नाही, पण जर ती तुझ्या जीवावर उठत असेल तर मात्र तिला पोलिसात द्यायला हरकत नाही. कारण आत्ता जर तिचे योग्य वेळी आपण हे सगळे पराक्रम रोखले नाही तर एक दिवस ती तुझ्यामार्फत माझ्याही जीवाला मारण्याचा प्रयत्न करेल. कारण पैसा हा कोणालाही क्षणिक काळापुरता आंधळा बनवतोच. त्यावर लगेचच आता श्रीकलेला शेवटी इंदूने हाताला धरून हॉस्पिटल बाहेर ढकलून दिलेलं असतं. श्रीकलेला कळून चुकलेलं असतं की आत्ताच्या आत्ता आपल्याला इथून निघायला हवं आणि श्रीकला तिथून निघते. इकडे आपण पाहतोय मोहितरावला सगळं काही कळालेलं असतं की गोपाळ हा शुद्धीवर आला आहे आणि गोपाळने त्या ट्रक ड्रायव्हरला पाहिलेला आहे ज्याने त्याचा अपघात केलेला असतो. आता मोहितराव खूपच घाबरलेला असतो. जर गोपाळने पोलिसांना त्या ट्रक ड्रायव्हरची प्रतिमा जर बनवून दाखवली, म्हणजे जर चित्र रेखाटून दाखवलं तर मात्र आपलं काही खरं नाही असं आता मोहितरावला कळताच तो त्या ट्रक ड्रायव्हरला फोन करून सांगत असतो, काही महिने अंडरग्राऊंड हो, अजिबातच या विठूच्या वाडीच्या आसपास दिसू नकोस. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाईंनाही खूप भीती वाटत असते, कारण शेवटी या प्रकरणामध्ये मोहितराव बरोबर त्याही अटॅच असतात. म्हणजे उद्या जर मोहितरावला उचललं गेलं तर मोठ्या बाईंनाही पोलीस उचलतील आणि कोठडीत टाकतील याची भीती मोठ्या बाईंना वाटत असते. मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.